मित्रांनो, आपण दुसऱ्या भागात पाहिलं असेल की त्या दिवशी पहिल्यांदाच मी आईबरोबर प्रेमाचे क्षण घालवले होते. मित्रांनो, मला खूप मस्त वाटत होतं. आता यापुढे पाहूया. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही माझी आई भाग 1 आणि 2 पाहिला नसेल तर कृपया आधी ते पहा, कारण ते भाग पाहिल्याशिवाय तुम्हाला ही भाग समजणार नाही. चला तर पुढे काय झालं ते सांगतो. त्या दिवशी पहिल्यांदा 4 वेळा प्रेमाचे क्षण घालवले आणि जवळपास 10 मिनिटं असेच पडून होतो. त्यानंतर आई म्हणाली, महेश बस आता, खूप झालं आता, खूप भारी वाटतंय रे. महेश अजून एक काम कर ना रे, तुझे हात माझे अस्तित्व तुझ्या हातात धरून ठेव ना. तसं मी तिच्या अस्तित्वाला हात लावला. माझ्या उजव्या हातात तिचा डावा व डाव्या हातात तिचा उजवा अस्तित्व. मी म्हटलं, आई कसं वाटतंय ग आता? तशी तिने बागीच्या मध्ये महाराजाला जागा दिली आणि म्हणाली, खूपच मस्त, खूप भारी वाटत आहे रे महेश मला. खूप दिवसाची इच्छा होती रे माझी, आज ती इच्छा तुझ्याकडून पूर्ण करून घेते बघ. खूप मस्त वाटत आहे बघ मला. तुला येतंय ना रे मजा? तसं मी म्हटलं, हो ग आई, खूपच. माझा महाराजा कसा खेळतोय कसं ग सांगू? तशी आई म्हणाली, अरे सांग ना महेश, त्यात काय एवढं? अगं मला असं वाटतंय की असाच मागच्या दारातून महाराजाला फिरवावे. तशी आई खुश होऊन म्हणाली, हो का? अरे मग फिरव ना, आता ही मैदान तुझंच आहे, तू पाहिजे तसा फिरव त्याला. मला पण खूप मस्त वाटतंय बघ. असं पहिल्यांदाच प्रेमाचे क्षण घालवले. मग काय, मला पण तेच पाहिजे होतं. खूप दिवसांनी माझ्या महाराजाला स्वारी मिळणार होती. आता मला दम धरवत नव्हता. तरी पण मी ताबा ठेवत तिच्या अस्तित्वावर हात ठेवला आणि पुढच्या क्षणी मी तिच्या अस्तित्वाशी खेळू लागलो आणि काही तास आम्ही प्रेमाचे क्षण घालवले. तिला खूपच मजा येत होती आणि मलाही खूप आनंद मिळत होता. आईचा आवाज ऐकून मी अधिकच संतापलो होतो. तसा माझा महाराजा अगदीच काम करत होता. थोड्या वेळाने तशी आई बडबडू लागली, महेश आता नाही रे सहन होत, किती अंत बघणार आहेस रे माझा, तुझा महाराजा किती संतापला आहे. अशा प्रकारे 10 मिनिटं महाराजाला मैदानात फिरवले आणि त्या दिवशी मला छान झोप आली. दुसऱ्याच दिवशी बाबा आणि माझी बहीण शाळेसाठी आली होती आणि ती दुपारी शाळेतून घरी येतात आज आई रडतच होती. आधी तर आई असायची, छान राहायची. आई ताईचा आधी किती लाड करायची, पण हल्ली ती आल्यापासून आई सतत नाराज का असते, रडत का असते, याचं कोडच मला पडायचं.
ताई घरी आलेली आईला मुळीच आवडले नाही. बाबा मात्र तिचे खूप लाड करायचे. तिला फिरायला न्यायचे. तिच्यासाठी खूप खाऊ आणायचे. पण तरीही आई सतत बाबांशी भांडत असे आणि स्वतःच रडत असे. आई बाबांचे भांडण होत असेल की ती खूप घाबरायची. त्या दिवशीही ती शाळेतून घरी आली. एक बाई घरी आलेली होती. बाबाही घरीच होते. ताई शाळेतून आलेली बघून तिने ताईला प्रेमाने जवळ घेतले. तिचे लाड करायला लागली. तिचे हात तोंड धुवून दिले. त्यांनी सांगितले की ती आमची मावशी आहे म्हणून. ताईने बाबांना विचारले, आई कुठे आहे? बाबा काहीच बोलले नाहीत. फक्त स्वयंपाकघराकडे बोट दाखवले. ताई धावतच आतमध्ये गेली. बघते तर काय, आई स्वयंपाक खोलीत बसलेली. तिचा चेहरा सुजलेला, ओठ सुजलेले, हाताला खरचटलेले, केस विस्कटलेले. आई कशीतरीच दिसत होती. तिला आईची खूप काळजी वाटली. ताई आईजवळ गेली आणि विचारू लागली, आई काय झाले? आई सांग ना काय झाले? मित्रांनो, आईबरोबर काय झालं ते मी पुढच्या भागात सांगणार आहे. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच रात्रीच्या गोष्टी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आईला आपण तेच पाहिजे होते ही भन्नाट कथा टेलिग्राम चॅनेलवर अपलोड केली आहे. तर टेलिग्राम चॅनेलवर जाऊन नक्की बघा. टेलिग्रामची लिंक आपल्या चॅनेलच्या बिओमध्ये आहे. धन्यवाद.